नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबई कोणाची, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची का भाजपची? कुणाची सत्ता येणार, महापालिकेवर कोणाचा झेंडा फडकणार, सविस्तर जाणून घेऊया. व्हिडिओ संपूर्ण पहा मित्रांनो. सुरुवातीलाच एक मोठी अपडेट येत आहे मुंबईतून. संपूर्ण महाराष्ट्राचं राजकीय वातावरण बदलल्याचं स्पष्ट जाणवतंय. बिहारच्या निवडणुकीनंतर आता महाराष्ट्राची हवा बदलली असून परिस्थिती पूर्ण वेगाने फिरताना दिसते आहे आणि त्यामुळे सर्वात महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो की मुंबई महापालिकेवर कोणाची सत्ता बसणार, ठाकरे बंधूंचा दबदबा टिकणार का की भाजपचा झेंडा उंचावणार? या सगळ्यात एक ताजा आणि धक्कादायक सर्वे समोर आला आहे, ज्यामुळे सर्वच पक्षांच्या नेत्यांची चिंता वाढलेली आहे. मुंबई महापालिकेत एकूण 227 जागा आहेत, त्यापैकी 115 जागा मिळाल्या तर बहुमत स्पष्ट ठरतं. आता प्रश्न एवढाच की या 227पैकी सर्वाधिक जागा कोण जिंकणार, स्पष्ट बहुमत कोणाच्या हातात जाणार? चला तर मग मित्रांनो, ही संपूर्ण मोठी अपडेट सविस्तर जाणून घेऊया. पहिल्या क्रमांकावर येते शरद पवारांची राष्ट्रवादी Congress पक्ष. आता बघूया महानगरपालिकेत त्यांना किती यश मिळू शकतं. मुंबईच्या राजकारणात शरद पवारांची ताकद परंपरेने फार मोठी नसली तरी त्यांना मानणारा आणि त्यांच्यावर निष्ठा ठेवणारा एक ठराविक आणि निष्ठावंत वर्ग मुंबईतील काही भागात आजही मजबूत आहे. याच पार्श्वभूमीवर समोर आलेल्या ताज्या आढाव्यानुसार शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबई महापालिकेत 7 ते 12 जागा मिळण्याची शक्यता आहे. मुंबईत आपली नवी आणि मोठी इनिंग सुरू करण्याच्या तयारीत पवार असल्याचे देखील या आकडेवारीवरून दिसतंय. यानंतर मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा पक्ष म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी Congress पार्टी. मुंबईत यांना मोठे यश मिळेल का, की किती मिळेल याबाबत अजूनही त्यांच्या परफॉर्मन्सवर सर्वात जास्त अवलंबून आहे. त्यांचे सोबती पक्ष एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप हे दोन्ही पक्ष त्यांना किती जागांची साथ देतील यावर देखील अजित पवारांच्या यशाचं गणित मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर अजित पवारांना मुंबईत मोठा धक्का बसू शकतो असं वातावरण सध्या मुंबईत पाहायला मिळतंय. कारण ठाकरे बंधूंचा प्रभाव आणि लोकप्रियता अजून मुंबईत अजूनही मजबूत आहे आणि त्यांचा थेट फटका अजित पवारांच्या मतावर पडू शकतो. याचा अंदाजाच्या आधारावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबई महापालिकेत 3 जागा निश्चित मिळणार आणि परिस्थिती अनुकूल ठरली तर 5 जागापर्यंत मिळू शकतात. सध्याच्या राजकीय समीकरणानुसार मुंबईत त्यांना 3 जागावर यश मिळण्याची जास्त शक्यता मानली जात आहे. यानंतर मित्रांनो, पुढे येतो सर्वात महत्त्वाचा पक्ष म्हणजे Congress. देशाच्या राजकारणातील जुना व परंपरागत पक्ष म्हणून ओळखली जाणारी Congress बिहार निवडणुकीत मात्र मोठ्या पराभवाला सामोरी गेली होती. परंतु मुंबई महापालिका निवडणुकीत Congress पूर्ण ताकदीने उतरायला तयार झाली आहेत. काँग्रेसने स्वतंत्रपणे लढण्याचा पवित्रा घेतल्यानंतर मुंबईत एक जोरदार चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंचा मोठा धक्का बसू शकतो, कारण कायम मुंबईत अल्पसंख्याक आणि दलित मतदार हे पारंपरिकरित्या काँग्रेसकडे झुकण्यात आणि हे मत काँग्रेसकडे वळले ठाकरेंच्या गटाच्या जागावर थेट परिणाम होऊ शकतो आणि इथूनच राजकीय गणित पूर्ण बदलण्याची शक्यता आहे. आता पाहूया काँग्रेसला किती जागा मिळू शकतात. ताज्या अंदाजानुसार मित्रांनो, काँग्रेसला 21 ते 26 जागा मिळू शकतात आणि ही संख्या किंग मेकर ठरू शकते, कारण मुंबई महापौर निवडताना काँग्रेसचे या जागा निर्णायक ठरणार, घटक बनू शकतात. ही गोष्ट निश्चित लक्षात ठेवण्यासारखी आहे. यानंतर पुढचा तितकाच महत्त्वाचा पक्ष, ज्या पक्षाबद्दल गेल्या 6 महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा सुरू आहे. ठाकरेंची ज्यांच्यासोबत युती होऊ शकते असा पक्ष, या सगळ्यांच्या चर्चेदरम्यान सर्वात जास्त गाजलेली बातमी म्हणजे Raj Thackeray आणि उध्दव ठाकरे एकत्र येणार का? आणि जर दोन्ही बंधू एकत्र आले तर मुंबईत काय भूकंप होऊ शकतो का? मित्रांनो, दोन्ही पक्ष एकत्र आले तर त्यांचा सर्वात मोठा फायदा मनसेलाही होऊ शकतो, कारण मुंबईतील काही ठराविक भागामध्ये मनसेचं वजन अजूनही प्रचंड आहे, तर उद्धव ठाकरेंचा प्रभाव तर संपूर्ण मुंबईत पसरलेला आहे. म्हणजेच दोघांची मतं मिळून जाईल तर दोन्ही पक्षांचा डबल फायदा ठरू शकतो. अंदाजानुसार राज ठाकरेंची मनसे पुन्हा एकदा मोठी मुसंडी मारू शकते. पूर्वीसारखाच जागा मिळण्याची परिस्थिती तयार होते. सध्या मिळालेल्या आकडेवारीनुसार मनसेला 21 ते 26 जागावर यश मिळण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे एक मोठा प्रश्न उभा राहतो की मुंबई महापालिका पुन्हा ठाकरेंच्या ताब्यात जाणार का? याचं उत्तर आता लवकरच समोर येईल. यानंतर पुढचा आणि तितकाच महत्त्वाचा पक्ष म्हणजे BJP. Bharatiya Janata party देशभरात, महाराष्ट्रात आणि जवळपास सर्वच राज्यामध्ये सत्ता वाढवण्याचा मोठा राजकीय रोडमॅप भाजपने तयार केला आहे. त्या अनुषंगाने भाजपने आपली पूर्ण ताकद पणाला लावली आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत मोठा विजय मिळवण्यासाठी तो राजकीय, संघटनात्मक आणि रणनीतीच्या स्तरावर मोठी मोहीम राबवत आहे. गेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला मुंबईत मिळालेले यश आपण पाहिलंच आहे. त्यामुळे मुंबई महापालिका आपल्या ताब्यात असणे आवश्यक असं भाजपला वाटते. आता मुख्य प्रश्न म्हणजे भाजप किती जागावर, कारण मुंबईच्या सत्तेत संपूर्ण समीकरण भाजपच्या आकड्यावर अवलंबून राहणार आहे. उध्दव ठाकरे आणि Raj Thackeray एका बाजूला तर त्यांच्या विरोधात एकनाथ शिंदे, अजित पवार आणि भाजप असं मोठं आघाडीचं समीकरण बनतंय. या स्थितीत अंदाजानुसार भाजपला 61 ते 66 जागा मिळण्याची शक्यता दिसते आहे. मात्र ठाकरे बंधू एकत्र आल्यास त्या समीकरणाला मोठा धक्का बसू शकतो. यानंतर एकनाथ शिंदे यांची शिवसेना मुंबईत बहुतांश नगरसेवकांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्याकडे झुकण्याचं आपण पाहिलं आहे. साधारणतः 40 ते 45 नगरसेवक शिंदे गटात गेले आहे. त्यामुळे शिंदेंची ताकद मुंबईत लक्षणीय वाढलेली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंना या परिस्थितीचा फायदा होईल का की मोठा तोटा होईल, आगामी काळातच ठरणार आहे. मात्र प्राथमिक सर्वेनुसार एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली आणि काही नगरसेवक परत येऊ शकतात. अंदाजानुसार 20 ते 25 नगरसेवक शिंदे गटातून बाहेर पडून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत परत प्रवेश करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सूत्राकडून मिळालेली माहिती शिंदे गटासाठी मोठा धक्का ठरू शकते आणि याचा थेट परिणाम मुंबईतील त्यांची ताकद कमी होऊ शकते. मित्रांनो, आता पाहूया मुंबईत महापालिकेत शिंदे गटाला किती जागा मिळू शकतात. ताज्या अंदाजानुसार शिंदे गटाला 19 ते 26 जागा मिळू शकतात. ही संख्या लहान नाही, कारण सत्ता स्थापन करताना ही जागा वाटपासाठी आणि ही निर्णायक ठरू शकते. तर मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? मुंबई महापालिकेवर कुणाची सत्ता येणार? आपलं मत नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.